नमस्कार मंडळी, Swad Aapalya Gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण चार वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या तयार करणार आहोत. ह्या भाज्या तुम्ही टिफिनसाठी सुद्धा तयार करू शकता किंवा घरीही करायचं म्हटलं तरी अगदी झटपट तयार होणाऱ्या ह्या भाज्या आहेत. जास्तीचा कुठला फापट पसारा नाही किंवा जास्तीचे मसालेही इथे आपण वापरणार नाही आहोत. अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये ह्या भाज्या आपण तयार करणार आहोत. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी वेळेवर तुम्ही ह्या भाज्या तयार करू शकता. इतक्या ह्या झटपट अशा तयार होणाऱ्या आहेत. चार वेगवेगळ्या पद्धतीच्या तुमच्यासोबत आज मी भाज्यांची ही रेसिपी शेअर करणार आहे. तुम्हाला यातली कुठली रेसिपी आवडली ते मला कमेंट करून नक्की सांगाल आणि यातलं काय आवडलं नाही ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. मी त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल. चला मग वेळ न करता आपण आजच्या या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, त्यामुळे मध्ये कुठे स्किप केलं तर समजून घ्या. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण इथे गवारीची भाजी तयार करणार आहोत. तर gawar chi bhaji तयार करताना आधी बघा इथे कोवळ्या अशा मी शेंगा घेतलेल्या होत्या, त्या तोडून घेतलेल्या आहेत. सुरुवातीचा आणि मागचा भाग याचा काढून घेतलेला आहे. अशा कोवळ्या शेंगा आपण निवडायच्या, म्हणजे एका वाफेत ह्या शेंगा शिजल्या जातात. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि नंतर या भाजीची तयारी करणार आहोत. यासाठी कुठलंही वाटण आपण वापरणार नाही आहोत. अगदी झटपट तयार होणारी ही भाजी तुम्ही डब्यासाठी नक्की करून बघा. आता आपण एका भांड्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. इथे मी एक ते पाऊण पडी एवढं तेल टाकलेलं आहे, म्हणजे एक पडीला थोडं कमी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकणार आहोत. जिरं मोहरी छान फुटल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा जाडसर कुटलेला लसूण आणि आलं टाकलेला आहे. चमचाभर एवढंच टाकलेलं आहे. आता लसूण आणि आलं तेलामध्ये छान परतून घ्यायचं. तेलामध्ये परतून झाल्यानंतर यामध्ये आपण ज्या गवारच्या शेंगा तोडून घेतलेल्या होत्या त्या टाकायच्या आहेत आणि हलक्याशा आपल्याला मिनिट दोन मिनिट एवढ्या ह्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे शेंगा तेलामध्ये चांगल्या भाजल्या जातात आणि नंतर मग यामध्ये काही कोरडे मसाले टाकणार आहोत. अशा प्रकारची कुठलंही वाटण न करता अगदी झटपट होणारी भाजी कमी वेळात तुम्ही तयार करू शकता. आता शेंगा आपण इथे परतून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण आता हळद टाकून घेणार आहोत. त्यानंतर घरचाच तयार केलेला काळा मसाला इथे पाव चमचा टाकलेला आहे. चवीप्रमाणे लाल तिखटसुद्धा टाकलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही टाकून घेतलेली आहे. आता टक इथे आपण टाकलेले सर्व साहित्य यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि यावर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता आपण दोन ते तीन मिनटं ही भाजी अशीच शिजवून घेणार आहोत आणि नंतर मग इथे आपण यावर झाकण ठेवणार आहोत. आता झाकण ठेवल्यानंतर आपण इथे दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेतलेली आहे. तर बघा इथे शेंगांचा हलका रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता इथे आपण पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे यावर आपल्याला थोडंसं आता हातावर पाणी घेऊन अशा पद्धतीने पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे थोडासा ओलावा आतमध्ये तयार होतो. आणि परत एकदा झाकण ठेवून आपण तीन ते चार मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. गॅसची स्पीड कमीच ठेवलेली आहे. आता बघा शेंगा इथे आपल्या शिजल्या गेलेल्या आहेत. कोवळ्या अशा शेंगा असल्यामुळे याला जास्त असा वेळही लागत नाही. आता एकदा पूर्ण आपण हे मिक्स करून घेणार आहोत. बघा भांड्याच्या तळालाही अजिबात चिटकलेलं नाही. आता शेंग शिजलेली आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला चेक करून दाखवते. तर बघा इथे आपली शेंग ही चांगल्या प्रकारे शिजलेली आहे, याचा गाळ जास्त होऊ द्यायचा नाही. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. तर इथे पाऊण वाटी इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. जाडसर असं हे कूट तयार करून घेतलेलं होतं. आता इथे कूट टाकल्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेणार आहोत. दोन्हीही साहित्य टाकल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि परत एकदा हे सर्व मिक्स करून घेतलं. झटपट अशी ही गवारच्या शेंगाची भाजी खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. आता पूर्ण हे मिक्स करून झाल्यानंतर आपण फक्त एक ते अर्धा मिनटं याला वाफ देणार आहोत, म्हणजे शेंगदाण्याचं कूट सगळीकडे एकसारखं असं लागतं. तर बघा आता ही भाजी खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. फारच कमी वेळात होणारी ही भाजी चवीला अप्रतिम तर लागतेच, पण एकदा तुम्ही नक्की करून बघा, सगळेच घरातील मंडळी आवडीने खातील. अशा प्रकारे आपली ही गवारच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. आता आपण भाजीचा दुसरा प्रकार म्हणजेच शेपूची कोरडी भाजी पाहणार आहोत. बऱ्याचदा घरातील मंडळी शेपूची भाजी म्हटलं की नाक मुरडतात. आता इथे भाजी आधी तोडून स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवलेली होती पूर्ण पाणी निघण्यासाठी. आता ही आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. पूर्ण शेपू आपण बारीक अशी चिरून घ्यायची. तर आता मी या पद्धतीने तुम्हाला दाखवते, अशी आपल्याला ही बारीक चिरायची आहे. आता ही भाजीसुद्धा तुम्ही अगदी झटपट अशी पाच ते सात मिनिटात तयार करू शकता, इतकी ही झटपट तयार होणारी भाजी आहे. बघा याच पद्धतीने राहिलेली सर्व शेपू तीसुद्धा मी बारीक अशी चिरून घेते आणि त्यानंतर आपण मग भाजीच्या फोडणीची तयारी करणार आहोत. तर बघा इथे आता थोडीफार कुठे जाड अशी शेपू राहिली असेल तर तीसुद्धा व्यवस्थित अशी चिरून घ्यायची. आता तुम्ही बऱ्याचदा नाही चिरली, हाताने तोडून टाकली तरीही चालेल, पण बारीक चिरल्यामुळे भाजी सगळीकडे एकसारखी अशी लागते.
चला आता आपण भाजीच्या फोडणीची तयारी करूया. त्यासाठी सर्वात आधी इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. शेपूची भाजी तयार करताना फार जास्त असं तेलही वापरायचं नाही. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये इथे मी पाव चमचा एवढं जिरं टाकलं. जिरं चांगलं असं फुलू दिलेलं आहे. त्यानंतर इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. कांदा हलकासा गुलाबी रंगाचा झाला की आपण त्याचबरोबर इथे एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. पेस्ट म्हणण्यापेक्षा थोडं जाडसर असं मी कुटून घेतलेलं आहे. आता कांद्याबरोबर तेही आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं. कांदा हलकासा गुलाबी रंगाचा झाला की आपण त्यामध्ये काही कोरडे मसाले टाकूयात. तर इथे आपण लाल तिखट टाकण्याऐवजी जाडसर असं तिखट टाकून घेत आहोत. आता हे तिखट टाकल्यानंतर आपण यामध्ये हळद टाकणार आहोत. इथे चिमूटभर एवढीच हळद मी टाकलेली आहे आणि त्यानंतर पाव चमचा एवढा गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरीही चालेल. आणि इथे तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता, पण या लाल तिखटामुळे भाजी खायला अधिकच रुचकर लागते. आता इथे बारीक चिरून घेतलेली आपण शेपू टाकून घेतलेली आहे. आता सर्व शेपू टाकून झाल्यानंतर इथे मी अर्धी वाटी एवढी मुगाची डाळ अर्धा तास आधी भिजत टाकलेली होती. आता ही डाळसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि चवीप्रमाणे मीठसुद्धा मी टाकून घेतलेलं आहे. आता टाकलेले सर्व साहित्य आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहेत. तर बघा आता पूर्ण हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला डाळ यातली शिजवून घ्यायची आहे. शेपू तर लगेच शिजते, आता आपल्याला ही डाळ थोडी शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे या भाजीमध्ये डाळ अगदीच गाळ करून शिजवायची नाही, तर यावर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी वाफ काढून घेते. बघा गॅसची स्पीड कमीच ठेवलेली होती. आता पाच मिनिटानंतर आपली जी भाजी आहे शेपूची तिचाही हलकासा रंग बदलायला सुरुवात होते बघा. आणि इथे डाळसुद्धा यामधली आता शिजलेली आहे, कारण डाळ भिजलेली असल्यामुळे तिला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता बघा ही छान भाजी कोरडी आपली झालेली आहे तयार. यामध्ये थोडं फार पाण्याचं प्रमाण असतं ते पूर्ण सुकल्या गेलेलं आहे. आता यामध्ये चमचाभर एवढं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. कूटही अगदी ऑप्शनल आहे, पण कूट टाकल्यामुळे भाजीची चव आणखीनही वाढते. आता कूट टाकलं आणि मिक्स केलं तेव्हा कॅमेरा बंद होता, त्यामुळे क्षमा असावी. आणि बघा ही भाजी अगदी खाण्यासाठी आपली तयार झालेली आहे. यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर आपल्याला मिनिटभरच वाफ भाजीला काढून घ्यायची आहे आणि शेपूची भाजी आपली ही खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. नेहमीच शेपूची भाजी खाताना नको म्हणणारे सुद्धा अगदी आवडीने ही भाजी खातील, इतकी चवीला ही भाजी छान तयार होते. तर आता आपण भाजीचा तिसरा प्रकार पाहणार आहोत. तर या भाजीसाठी आपण इथे भेंडी आधीच चिरून घेतलेली होती. सर्वात आधी ती स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली आणि नंतर मग ती चिरून घेतलेली आहे. जास्त ही भेंडी आपल्याला अशी पातळ चिरायची नाही, थोडी जाडसर चिरून घ्यायची आहे. नेहमीच्या भाज्या भाजी तयार करण्यापेक्षा भेंडीसाठी थोडं तेल जास्त लागतं. तर इथे एक ते दीड पळी एवढं मी तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी टाकून घेतली. दोन्हीही छान फुलल्यानंतर इथे यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो टाकलेला आहे. कांदा आपल्याला हलकासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकासा रंग बदलला की आपल्याला चमचाभर यामध्ये आलं लसूण ठेचलेलं टाकायचं आहे. भाजीसाठी केव्हाही आलं लसूण इथे जाडसर वापरायचं, त्यामुळे भाजीची चव छान लागते. तर आता आलं लसूणही कांद्याबरोबर परतून घेणार आहोत. आता या भाजीसाठी आपण टोमॅटो वापरणार आहोत. तर इथे टोमॅटो एक मध्यम आकाराचा बारीक असा चिरून घेतलेला आहे. टोमॅटो टाकल्यामुळे भाजीला थोडासा हलकासा आंबटपणा येतो आणि त्यामुळे भाजी छान तयार होते. तर आता टोमॅटो आपल्याला यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटोमुळे कांद्यालाही थोडं पाणी सुटतं आणि भेंडीसाठी आपल्याला पूर्ण टोमॅटोचं जे पाणी आहे ते सुकू द्यायचं आहे, नाहीतर मग भेंडीही चिकट तयार होते. तर आता बघा टोमॅटो शिजल्यानंतर आणि थोडं यातलं पाणी बघा सुकल्या गेलेलं आहे. तर यामध्ये आपण पाव चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला, चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि चवीप्रमाणे लाल तिखटसुद्धा टाकलेला आहे. आता टाकलेलं सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या साहित्याबरोबर टोमॅटोसुद्धा शिजला जातो. आता मिनिटभरासाठी परतून घेतल्यानंतर चिरून घेतलेली जी भेंडी होती ती टाकून घेणार आहे. आणि आता भेंडी टाकून घेतल्यानंतर आपल्याला एकदा पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर बघा आपल्याला ही भेंडी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. आता आपण या भेंडीवर झाकण ठेवून एक पाच मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. भेंडीवर झाकण ठेवल्यामुळे भेंडी चिकट होते असं आपण ऐकलं आहे, पण मी झाकण ठेवून ही भेंडी शिजवलेली आहे. तर बघा अजिबातही आपली भेंडी चिकट झालेली नाही. तर अशा पद्धतीने बघा ही भेंडी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये एक साहित्य टाकणार आहोत, म्हणजेच इथे शेंगदाण्याचं कूट. आता तुम्ही म्हणाल सर्वच भाज्यांमध्ये इथे शेंगदाण्याच्या कुटाचा वापर झालेला आहे, तर तुम्ही आवडत नसेल तर स्किपही करू शकता, पण कूट टाकल्यामुळे बघा भाजीला एक प्रकारचं बाइंडिंग तयार होतं आणि भाजी खायला छान लागते. तर आता इथे कूट टाकल्यानंतर चवीप्रमाणे मी मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही टाकलेली आहे. आता परत एकदा सर्व मिक्स करून घेणार आहोत आणि ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. फक्त मिनिटभरासाठी आपण एक वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे कूट सगळीकडे एकसारखं असं लागतं आणि थोडं शिजतंही. तर बघा अशा पद्धतीने झटपट डब्यासाठी तयार होणारी ही भेंडीची चटपटीत चवीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा.
अजिबातही चिकट न होणारी ही भेंडी घरातील सर्वच मंडळी आवडीने खातील. तर आता आपण भाजीचा चौथा प्रकार पाहणार आहोत. तर चौथ्या प्रकारामध्ये आपण इथे टोमॅटोची भाजी पाहणार आहोत, म्हणजेच टोमॅटोची चटणीसुद्धा म्हटलं जातं. तर आता इथे त्यासाठी तीन मोठे टोमॅटो मी बारीक असे चिरून घेतलेले आहेत. आता आपण भाजीसाठी तेल टाकून घेणार आहोत. इथे टोमॅटोची चटणी करण्यासाठी मी पाऊण पडी एवढं तेल टाकलेलं आहे. तुम्हाला तेल थोडं जास्त वाटत असेल तर कमी टाकलं तरीही चालेल. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे आणि जिरं मोहरी छान असं मी फुटू दिलेलं आहे. त्यानंतर इथे एक मोठा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता कांदा हलकासा परतून झाल्यानंतर यामध्ये आपण आलं लसूण ठेचलेलं आहे ते चमचाभर टाकून घेणार आहोत. तर आता आलं लसूणसुद्धा आपण या कांद्याबरोबर परतून घेणार आहोत आणि कांद्याचा हलकासा गुलाबी रंग झा म्हणजे झाल्यानंतर इथे आपण काही कोरडे मसाले टाकणार आहोत. कोरडे मसाले टाकणार आहोत. तर इथे पाऊण चमचा आपण गरम मसाला, पाव चमचा इथे आपण हळद टाकलेली आहे आणि चवीप्रमाणे लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे. सर्व साहित्य एकदा पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि हलकेसे परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेले आपण टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो टाकल्यानंतर यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहोत. आता इथे कोथिंबीर टाकून झाल्यानंतर मीठ टाकून घेऊया आणि पूर्ण एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटासाठी गॅसची स्पीड कमी करून एक वाफ काढून घ्यायची आहे. टोमॅटो तसे शिजायला जास्त असा वेळ लागत नाही, लगेचच टोमॅटो शिजले जातात. तर पूर्ण बघा आता हे मिक्स करून झालेलं आहे. अशी चटपटीत चवीची भाजी तुम्ही डब्यासाठी तर तयार करून घेऊ शकताच, पण अगदी बघा भाताबरोबर खिचडीबरोबर सुद्धा ही भाजी खायला अप्रतिम लागते. तर आता यावर मी झाकण ठेवून घेते आणि आता पाच मिनिटानंतर झाकण उघडून बघूयात आपण. तर बघा आता पाच मिनिटं झालेली आहेत, तर यावरचं मी झाकण काढून घेते. आता यावर आपण एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत आणि पूर्ण कूट टाकून झाल्यानंतर आपण ही भाजी एकदा मिक्स करून घेणार आहोत. परत एकदा मी यामध्ये बारीक चिरून घेतली कोथिंबीर टाकली आणि बघा आपली ही भाजी खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. आज तुम्हाला दाखवलेले झटपट तयार होणारे चारही भाजीचे प्रकार तुम्हाला कसे वाटले, यातला कुठला प्रकार तुम्हाला आवडला किंवा रेसिपीमधलं काय असं आवडलं नाही ते मला कमेंट करून नक्की कळवा. मी त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन. अशा प्रकारे आपल्या चारही भाज्या ह्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल किंवा आजचा हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.